तर आता लक्ष्मीपूजनाची तयारी करू. चला भेटू लक्ष्मीपूजनाला.
तुला घाल नंतर.
आता लक्ष्मीपूजनाची तयारी बघूया आपण. आपल्या हिंदू शास्त्रात प्रत्येक देवाची कुठे ना कुठे आपण सेवा करायलाच पाहिजे. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस, प्रत्येक देवासमोर हार घालावा आणि देवाची पूजा करावी. आपल्या घराच्या वाहनाला सुद्धा हार घालून त्याची पूजा करावी, का की तो सुद्धा आपल्या घरातला एक सदस्य असतो. दारासमोर आपण हार लावून तोरणा बांधावी, लक्ष्मीला आमंत्रण द्यावं, घरासमोर दिवे लावावे. आपले पुण्यस्मरण माणसांना सुद्धा हार घालून आपण त्यांचे आशीर्वाद घ्या, का की त्यांच्याकडून आपण काही ना काही शिकलेलो आहोतच. आई लक्ष्मीप्रमाणे आपली घरातली लक्ष्मी म्हणजे आपली आई, आपण तिलासुद्धा लक्ष्मीसारखा दर्जा द्यायला हवा. प्रत्येक स्त्रीला लक्ष्मी, दुर्गा, कुठेतरी सरस्वतीसुद्धा त्यात बसलेली असते, म्हणून आपण त्यांना म्हणून आपण त्यांना त्याच मानाने पाहावा. प्रत्येक माणसात काही ना काही कला असतेच. कोण जेवण चांगला बनवतो, तर कोण फोटो चांगला काढतो, तर कोणाला बोलवता चांगला येतो. तसाच मला थोडीफार रांगोळी चांगली काढता येते. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली नक्की सांगा. आई घे.
काय करू तुला? Happy Diwali Prasad.
Thank you.
मेणबत्ती लावल्या. चला. नको बाबा, बापास लागत तरी जाईल.
एकदाच कर इकडे.
देव कधी दिसत नाही, पण देव आपल्यासोबत असतो. आपण आपल्या आईवडिलात देवच पाहावा. स्वतः लक्ष्मीनारायणाचा जोडा पाहिलात तरीच कमी नाही.
पान बरोबर आहे ना? हं? पान ठेवलेलं बरोबर आहे ना तसंच?
घे, झाली.
हा.
झाली झाली प्रसाद.
हं, ये.
हॅपी दिवाळी.
ठीक आहे.
म्हणजे हॅपी दिवाळी प्रीतम.
हं. बस.
बस.
आई लक्ष्मी, तुझ्या चरणी प्रार्थना करतो, सगळ्यांना सुख समृद्धी वैभव दे व प्रत्येक गोर गरीब यांच्या घरी निवास कर आई, आणि सगळ्यांचा दुःख हरून घे माऊली.
झालं.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दीन शंभो मज कोण तारी. वाहतो या इथे ज्ञानरूपी झरा, विद्यासे जिथे लक्ष्मी वसे जिथे, अखंड सुख संप्रदा मूर्त मन मंदिरी. आणि आमची आई इथे गाडीची पूजा करत आहे. पाणी सगळं आपल्या खाल्यात आलाय. खाल्यात आले कारणाने आपल्याला जो भात होता आपला तो आपण पायऱ्यांवर घेतलेला आहे. पायऱ्यांवर भात घेऊन आपण शेवटी शेतकऱ्याची लक्ष्मी ती आपला भात. शेतकरी वर्षभर मरमर शेतात मरतो आणि ही ती संपत्ती सोन्याची जी तो कमवतो. तुम्हाला रांगोळी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी थोडीशी प्रयत्न काढलेली ही रांगोळी आणि आमची घराची सजावट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला सर्वांना म्हात्रे कुटुंबाकडून शुभ दीपावली,
हॅपी दिवाळी आहे.
हॅपी दिवाळी, शुभ दीपावली.
हॅपी दिवाळी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा विसरू नका. अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी मला फॉलो करा.
झाला बरोबर आहे.
आता आपण पूजेचा प्रसाद घेऊन चाललो आपल्यावरती कृतिकाला द्यायला. चला.
हो
कृतिका, अ श्रीवल्ली, प्रसाद घे, प्रसाद घे. अंशी, तुला काय पाहिजे? तू सगळा नको घेऊ, त्यानं द्यावाचा हाय. तुला एक घे.
श्री
दिवाळी
हॅपी दिवाळी.
आहे.
हं, घे. हॅपी दिवाळी बोल मामाला.
Happy Diwali.
Happy Diwali.
happy Diwali.
Happy Diwali.
अजून यांचं तयारी चालली वाटतं. घ्या वहिनी.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
वो है खा के लगाना भूलना मत मेरे साथ तारक मेहता का उल्टा चश्मा। हेलो दोस्तों, आपको तारक मेहता का उल्टा चश्मा के अपडेट सबसे पहले चाहिए ना? चलिए यूट्यूब सब्सक्राइब बटन पे क्लिक करें।
हम्म. हे पण झालं.
ते बघ गोष्ट केली आहे.
हे बघ तुमची काय गोष्ट घे घे घे.
ती नाही गे साईडला ठेवा.
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दत्त गौरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभ शोभरा, रंगीन पुरे चरणी लागला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
कुठं?
चलो.
चला फटाकडे फोराला चला. माग कोणतरी हा- श्रीवल्ली, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली बोल, बोल. शुभ दीपावली.
शिवाजीचा दीपावली.
शुभ
दीपावली.
आय शुभ दीपावली बोल कृतिका.
शुभ दीपावली.
ते वाजलं.
कृतिका.
मामाच्याकडे जा. गाडीला दीदी बाप्पा.
दोन्ही गाडी मागायची.
मी पण आणला तर पाहिजे.
दोघी नाही खात, पोरी पण नाही खाई.
लाव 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 पियन.
पेटव.
दोघी नाही लागो पण नको करू ना, थांब ना.
भाऊ नानकट खाता.
नाही बाबा, खाल्ली मी एक पोट.
ला पटकन प्रियल. तिची संपलं.
ना प्रियलने नाटकं केली.
मेंगे आहे नाही पोट्टी.
मिलीला आपल्या
हा,
इकडे इकडे हा इकडे टोकवा.
हॅपी दिवाळी.
तिकडे नका जाऊ,
हम्म.
गाडीवर थांबा तुम्ही तिथं.
हा, इकडे टोकवा. इकडे लक्ष लाव तुझा.
इकडे बघ, इकडे
इकडे बघ.
हा, हा, तो फोटो चांगला येईल.
इकडे बघ.
तोंड बघ केलाय.
पाणी नसताना बरोबर झाला असता, पाण्याने सगळं मग काय?
एक खुर्ची आणि एक बसायला आहे ना.
त्यांना बसता नाही येत.
झालं काय जेवण झालं काय?
थांबवतो का काय तरी?
नाही, आता जेवण करू. हे पहिले पोरे ना, ते गाडीची पूजा केली ना. काका राखली यांना म्हणा फटाफट
उभे आहे ना, उभे आहे ना.
हे खुर्ची काय ड्रेस बघितला नाही काय? बघ, कृतिकाचा ड्रेस बघ. हे, हे लाव ना, हे, हे. हे, हे. आपण लवकर. मी, मी.
एक द्या मला.
हे घे, हे.
लागते का नाही?
कागद काढा पहिला.
लाव, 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 काही नाही.
हाय.
मी सांगतो तुला.
सगळ्या माणसाच्या ह्याच्यात जाऊ नको.
हे घे, हे घे, प्रियाल.
दे इकडे, दे इकडे, इकडे थांब, इकडे दे, थांब, पेट्रोल दे.
हे घे, हे घे ना तू, जा ना. हा घे ना. अगं, हा घे ना, मस्त ना. जा लाव तिथं.
पाहिजे पाहिजे तुमचं.
काही नाही, ला.
ठेव दे.
ती सोळा नाही ना.
अय श्रीवाली, इकडे बघ. श्री, इकडे बघ.
बोलो, बोलो.
नाही भेटली.
काय? इथे काय लावली?
हा.
हा.
हे बघा कसं काय.
कोणतं?
कृतिका.
काय काहीतरी.
हा?
तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की उत्तर देईल. आणि शेअर करायला विसरू नका आणि फॉलो करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला आता पुढच्या ब्लॉगला भेटू.